श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आज जर तुम्ही एखाद्याला दुखावले असेल, त्याचा अनादर केला असेल, कोणाच्या कमकुवतपणाचा फायदा घेतला असेल तर ते कर्म भविष्यात तुमची वाट पाहत असेल आणि कदाचित त्याच कर्माचं तुम्हाला प्रतिफळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवन संचित या चॅनलमध्ये ऐकणार आहोत अंतकाळ साधण्यासाठी नामस्मरण अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण याआधीही नामस्मरणाचे खूप सारे महत्त्व ऐकले आहे. आज अन अंतकाळ साधण्यासाठी नामस्मरण ऐकूया. अंतकाळी नामस्मरण होणे म्हणजे अंतकाळ साधणे आणि हा साधण्यासाठी आधी नामस्मरण करायला पाहिजे. अंतकाळ साधण्यासाठी जगावे. भगवंत जिथे राहतो तेच आपले खरे घर आहे. सध्या आपण शरीरात राहतो ते भाड्याचे घर आहे. भाड्याचे घर सोडून स्वतःच्या मालकीच्या घरात राहायला जाताना जसा आनंद वाटतो तसा शरीर सोडताना वाटायला पाहिजे. भगवंताचे घर तेच आपले घर याची खात्री झाली म्हणजे ते जमेल. यासाठी आपण सतत भगवंताच्या नामात राहावे. मला तू आपला म्हण, माझे मन तुझ्या चरणी अर्पण केले, आता मला तुझ्याजवळ काहीही मागण्याची इच्छा न हो असे मागावे. परमेश्वर आपल्या मागे पुढे आहे असे अखंड मानावे. भगवंताचे स्मरण करणे म्हणजे जे काही आपल्या हातून घडते आहे ते त्याच्याच इच्छेने घडते असे समजणे. प्रपंच हा देवाचा मानून अभिमानरहितपणे तो करणे हा परमार्थ आणि परमात्म्या वाचून आपल्याला कोणी नाही याचा दृढ निश्चय होणे याचे नाव ज्ञान होय. हे ज्ञान म्हणजे मनुष्य खऱ्या अर्थाने परमात्मप्राप्तीच्या मार्गाला म्हणजे साधनाला लागला. या साधनाने परमात्म्या वाचून दुसरे काही आवडेनासे होते आणि ही जी अत्यंत आवड तिलाच भक्ती म्हणतात. या भक्तीची परिपूर्णता अंतकाळ साधण्यात होते. त्यासाठी सतत नामस्मरण, अखंड अनुसंधान हेच एकमेव साधन आहे. अंतकाळी ज्याने नाम घेतले त्याच्या विषय वासना मेल्या असे नसते. तो काही एकदम मुक्त होत नाही, पण पुढच्या जन्मी तो अतिसात्विक म्हणून जन्माला येईल. सात्विक म्हणजे भगवंताची प्राप्ती करून घ्यावी अशी वृत्ती असणारा होय. साधन प्राणाबरोबर असावे म्हणजे प्राण जसा अभिमानरहित अखंड चालतात त्याप्रमाणे साधन अभिमानरहित अखंड चालावे. ते करता कामा नाही. करणे म्हणजे अभिमान आला सहज प्राणाबरोबर झाले म्हणजे अखंड चाललेले नामचिंतन. प्रपंचातली तळमळ सोडून वागावे. गुरु आज्ञेत असावे. अनंत जन्माचा देहाशी सहवास म्हणून देहावर प्रेम जडून देहबुद्धी होते तसाच नामाचा सहवास पुष्कळ करावा.
म्हणजे विषयाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते. योगात कष्ट फार. या युगात ते साधणे अशक्यप्राय आणि कर्मात तर अभिमान असतो आणि वाढतो. भक्तीत कष्ट नसतात. ती करताना अभिमान आपोआप गळत जातो. योग आणि कर्म ही साधने परमात्म्याच्या दत्तक पुत्राप्रमाणे आहेत, तर भक्तीचे साधन हे परमात्म्याच्या औरस मुलाप्रमाणे आहे. भगवंताला दृष्टीआड होऊ न देणे हीच खरी भक्ती. हेच अनुसंधान, हाच परमार्थ, हेच खरे सर्वस्व. नुसते देहाचे तीर्थस्थान, पूजापाठ वगैरे करून परमात्मा घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. श्री स्वामी समर्थ.